नमस्कार मित्रांनो, धीरा करंट अफेअर्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत कर्मणी प्रयोग. ह्या आधी आपण पाहिलेला आहे कर्तरी प्रयोग. ज्यांना कर्मणी प्रयोगाबद्दल जाणून घ्यायचे आहे त्यांनी हा व्हिडिओ अवश्य बघा. तर कर्मणी प्रयोग हा ओळखायचा कसा, त्यासाठी दोन गोष्टी पाहायच्या वाक्यात. एक पहिले, कर्म हे प्रथमांत हवे आणि कर्ता हा कधीच प्रथमांत नसतो. आता ज्यांना कर्ता किंवा कर्म हे काय माहीत नाही त्यांनी आपला या अगोदरचा व्हिडिओ बघावा, त्यात आपण कर्ता कर्म कसा शोधायचा हे पाहिलेले आहे. आता आपण पाहणार आहोत की शक्यतो कधी कधी परीक्षेला त्याची व्याख्याही विचारू शकतात. तर कर्मणी प्रयोगाची व्याख्या अशी आहे की क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते. म्हणजेच ते कसे, ते आपण आता खालील उदाहरणात पाहू. आता उदाहरण नंबर 1, यात काय आहे, लोकांनी मला आंबे दिले. ह्या वाक्यात लोकांनी हा काय आहे, देणारा कोण, लोक. मग लोक काय आहे, कर्ता. तर लोकांनी यास काय आहे, प्रत्यय आहे. म्हणजेच कर्मणी प्रयोगात हा कर्ता कायम कधीच प्रथमांत नसतो, प्रत्यय लागल्यामुळे तो प्रथमांत नाही. ही एक पहिली खूण झाली आपली की ह्या वाक्याची. आता दुसरी खूण काय आहे की <clears throat> यातील कर्म काय आहे, आंबा. आता कर्म कसे काढायचे हे याआधील व्हिडिओमध्ये मी शिकवलेलं आहे, तरी सुद्धा परत एकदा सांगतो. काय दिले, कर्म क्रियापदाला काय विचारायचे, काय दिले, तर काय दिले, आंबा. आंबा काय आहे, कर्म. आता लिंग वचनानुसार कर्माच्या क्रियापदाचे रूप बदलते. तर हे बघा, यात काय आहे दुसऱ्या वाक्यात, आंबा हा कोण आहे, कर्म आहे. आणि तिसऱ्या वाक्यात कोण आहे, चिंच. तर आता बघा कसे कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापद कसे बदलते बघा. हे एक तुम्ही करून बघायचे. जर क्रियापद बदलत असेल कर्मानुसार तर तो कर्मणीच प्रयोग असतो. आता मुलाने आंबा खाल्ला, क्रियापद काय झालं, खाल्ला. आणि मुलाने चिंच खाल्ली, मग क्रियापद बदलले.
ज्यावेळेस कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदलते त्यावेळेस असतो कर्मणी प्रयोग. आता आपण याची एक ट्रिक पाहणार आहोत, शॉर्ट ट्रिक, की कर्मणी प्रयोग ओळखायचा कसा. तर लक्षात ठेवा, इकडं आता बारकाईने लक्ष द्या. कर्मणी प्रयोगात क्रियापद हे कायम भूतकाळी असते. कसे असते? भूतकाळी. उदाहरणार्थ, लोकांनी मला आंबे दिले. दिले काय झाले? भूतकाळ. मुलाने आंबा खाल्ला. खाल्ला काय झाला? भूतकाळ. मुलाने चिंच खाल्ली, भूतकाळ. नलूने फूल दिले, भूतकाळ. ज्या ज्यावेळी वाक्यात क्रियापद हे भूतकाळी असते त्यावेळी कर्मणी प्रयोग असतो. ही एक शॉर्ट ट्रिक आहे. मित्रांनो, जर आपल्याला हे व्हिडिओ आवडले असेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.